नमस्कार, मी भूषण धानोरकर, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा चंद्रपूर. आपण आपल्या तालुक्यातील विविध शेतकऱ्यांनी केलेले प्रयोग, त्यांच्या यशोगाथा ह्या इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण एक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून यूट्यूब चॅनल सुरू केला आहे आणि त्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या, प्रयोगशील शेतकऱ्यांच्या ज्या यशोगाथा आहे, त्यांनी केलेले प्रयोग आहे, हे आपण यूट्यूबच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण अशाच एका प्रयोगशील व प्रगतशील शेतकऱ्यांकडे आलेलो आहे की ज्यांनी कापूस उत्पादनामध्ये ज्या इतर शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धती अवलंबल्या, त्या पद्धतीचा वापर करून आपल्या कापूस उत्पादनामध्ये कशी वाढ केली याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव मौर्यकांत बळवंत गोहने, राहणार सोनेगाव, तालुका चंद्रपूर, जिल्हा चंद्रपूर.
आपण ज्या वेगवेगळ्या इतर शेतकरी जे आहेत ज्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब करून काही स्वतः त्या पद्धती विकसित करून कपाशीचे उत्पन्न वाढवलेले आहे, त्या पद्धती आपण मागील वर्षापासून अवलंबून आपण कपाशीचं उत्पन्न आपल्या शेतामध्ये घेत आहे. तर आज आपण इथे आलेलो आहे, तर आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की आपण कोणत्या पद्धतीने कपाशीची लागवड केली आहे व आपल्या जे काही रेग्युलर नेहमी आपण लावतो त्या कपाशीच्या पेक्षा आता या पद्धतीने लागवड केलेल्या कपाशीचं उत्पन्न कसं जास्त येणार आहे ते आपण इथे थोडं सांगावं.
आपण याच्यामध्ये काय करतो, लागवड करत असताना 3-1 या पद्धतीने आपण लागवड करतो. म्हणजे 3-3चा 2 सरीतील अंतर 3 फूट आणि 2 झाडातील अंतर 1 फूट.
हा हा
यामध्ये आपल्याला एका एकरामध्ये 14,000 झाडाची संख्या बसतात.
हम्म.
तर त्यानुसार आपण जास्त याच्यामध्ये काय होते, झाडाची संख्या ही जास्त बसतात. त्यामुळे आपण काय करतो, या पद्धतीला म्हणतात दादालाड पद्धत. मग आपण ते झाडाची वाढ झाल्यानंतर, जसं की 40 ते 45 दिवस झाल्यानंतर या वाढ फांद्या बाहेर निघतात.
हम्म.
जशी ही फांदी आहे,
हम्म.
या फांदीला आपण इथून कट करतो.
हम्म.
जसं आपण इथून कट केली,
हम्म.
याला पूर्ण फक्त फळफांद्या दिसतात.
हम्म.
आता हे या झाडाला जशा फळफांद्या दिसतात, फक्त बोंड दिसतात.
हम्म.
म्हणजे एवढी दाट लागवड असून या झाडापर्यंत याची जे स्पर्धा आहे चालत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि समजा सरासरी एका झाडाला 30 बोंड जरी लागले तरी 14,000 झाडाची संख्या असल्यामुळे त्या 30 बोंडाचा कापूस एकरी एका बोंडाचं जर वजन आपल्याला 5 ग्रॅम जरी आलं, 3 5 15 म्हणजे 150 ग्रॅम त्या झाडाचा कापूस आपल्याला निघतो.
हम्म. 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 हम्म.
आपण सोडून देऊ, आपण 5 ग्रॅम सोडून दिला तरी चालते, आपण 4 ग्रॅम पकडू तरी आपण 30 बोंड जरी पकडले 3 चौक 12 म्हणजे 120 ग्रॅम एका झाडाचा कापूस जरी निघाला आपल्याला तरी त्या 14,000 झाडामधून आपल्याला एकरी उत्पन्न हे 14 क्विंटल नक्की निघणार आहे.
हम्म. हम्म. हं. हं.
आणि त्यानंतर आपण नंतरची गोष्ट आहे, आपण जेव्हा हे झाड जे आहे हे झाड जेव्हा आपल्याला 3चा सारा असल्यामुळे जे 3.5 फुटावर आल्यानंतर आपण याचा शेंडा कट करतो.
हं.
शेंडा कट केल्यानंतर याला काय होते, शेंड्यावर याची वाढ न जाता संपूर्ण जे झाड जे अन्नद्रव्य आहे ते बोंडाला देते, त्यामुळे त्याचा बोंडाचा साईज वाढतो आणि आपल्याला उत्पन्नामध्ये खूप फरक येतो, म्हणजे उत्पन्न आपलं वाढते.
हं. हं. तर आता हे जे आपण किती एकरमध्ये हा म्हणजे ही पद्धत किती एकरमध्ये आपण अवलंबली आहे यावर्षी, लावलेली आहे समजा?
जसं मी या पद्धतीला सुरुवात केली ती 4 वर्ष अगोदर, पहिल्या वर्षी, कारण कोणतीही आपण पद्धत करत असताना त्याच्यामधून आपल्याला नुकसान होते.
हा. हं, हं.
पहिल्या वर्षी मला भरपूर नुकसान आलं आणि घरच्या लोकांनी खूप शिवा दिल्या आणि त्यानंतर मला असं वाटलं की ही पद्धत बंद करावं, पण काहीतरी डोक्यामध्ये एक असल्यामुळं मी त्या गोष्टीकडे असं वळतो की नाही, पुन्हा करून पाहायची.
हं, हं. हं, हं. हं.
नुकसान शेतकऱ्याला हे नुकसान होणार आहे, पण ते नुकसान झेलल्यानंतरच दुसऱ्या वर्षी मी केला, एकरी 13 क्विंटल माझा एका एकरमध्ये कापूस निघाला.
हं. हं. हं.
त्यानंतर मी हळूहळू 3 वर्ष झाले या पद्धतीमध्ये आलो.
हं.
तर हे माझं संपूर्ण क्षेत्र आहे 10 एकर.
हं.
10 एकरामध्ये हे दादालाड पद्धतीने हे दादालाड पद्धतीची हे कापूस केला आहे आणि या पद्धतीमध्ये झाडाची संख्या जास्त बसते.
हं. हं.
आणि जसं पारंपरिकमध्ये आपले शेतकरी काय करतात, 3 खतं 4 खतं असे देतात, याच्यामध्ये आपला खर्च हा वाचतो.
हं.
एक खत आपल्याला याच्यामध्ये कमी लागतं, कारण झाडाची संख्या जास्त असल्यामुळे 2 ते 3 खतामध्ये संपूर्ण याचं अन्नद्रव्य होते आणि आपल्याला याच्यातून भरघोस उत्पन्न मिळते.
हं. हं. ठीक आहे. त्याचबरोबर आपण आता हे 10 एकरमध्ये आपली कपाशी इथे लागवड केली आहे या पद्धतीमध्ये, तर आपल्याला अपेक्षित यावर्षीचं काय उत्पन्न आहे?
जसं गेल्या वर्षी मला या पद्धतीमध्ये 13चा अवरेज दिला होता, तर यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी कपाशीचं म्हणजे जे पीक आहे ते चांगलं दिसत आहे.
हा. हं.
याला फक्त आता 4 दिवस झाले दुसरं खत दिले आहे, फक्त 4च दिवस झाले, फक्त एकाच खतावर आहे.
हं. हं.
आणि याला तिसरं खत हे पोळा झाल्यानंतर तिसरं खत दिल्यानंतर याचा खताचा डोस संपला, म्हणजे आपलं त्या खतामध्ये जे खर्च होणार होता तो वाचला आपला.
हं. हं. ओके. तर शेतकरी बांधवांनो, आपण आज श्री मौर्यकांतजी गोहने, राहणार सोनेगाव यांच्याकडून यांनी ज्या विविध पद्धतीद्वारे कपाशी पिकाची लागवड केलेली आहे त्याची माहिती त्यांच्याकडून जाणून घेतली आणि त्या कपाशीमध्ये ते काय काय करणार आहे आणि त्या कपाशीचं उत्पन्न त्याच्यातून कसं वाढणार आहे याबद्दल त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर यानंतर आपण कपाशीचं उत्पन्न झाल्यावर पुन्हा एकदा त्यांची भेट घेणार आहोत आणि त्यांना किती उत्पादन, खरोखर त्यांना किती उत्पादन आलं व त्यांना या पद्धतीमुळं फायदा झाला की नुकसान झालं हे आपण त्यांच्याकडून पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की जाणून घेणार आहोत. धन्यवाद.